नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर चला सुरुवात करते मी. आता झालेत सर्वात घरातली कामं आणि कामाला दुसऱ्या स्टार्ट होते. घरातली तर झाले, गायू बसले अभ्यासाला, दादू घेतोय गायूचा अभ्यास. तर तेल लावलंय, भरपूर तेल लावलेलं आहे. आणि बाहेर फिरायला जाते का नाही तिथं मच्छर चावतेत मला. हां, डोक्यात आता केसात चावली की रात्रभर ती खाज तिथनं हल्ले ना तेव्हा काय जाणवतच नाही, मच्छर कशी चावत असतील. मग एक्सरसाइजला जाते, रात्री वॉकिंगला जाता जाता तिथं थोडंसं एक्सरसाइज करते ना गार्डनमध्ये, मच्छर डोक्यात चावतेत, तेव्हा कळतच नाही. मग हे पण असतात जावाई बापू, ते करत असतात एक्सरसाइज. मी बसली की 5 मिनिट, 2 मिनटंच बसली, एक दोन मिनटं, त्याच्यातच चावून डोकं. हात आपण हलवतो, डोक्याला थोडी हलवतो. मग ती डोक्यावर चावल्या ती खाजवायला लागलंय. मग असं हे मच्छर चावल्यामुळे, त्यामुळे ना तेल लावलंय भरपूर. आता उद्याच धुयाचे, कारण आज म्हटलं डोक्याला डोळ्याला पण त्रास होतोय, त्यामुळे म्हटलं थंड होण्यासाठी. तर चला स्टार्ट करते. इथं काय झालंय कॅमेऱ्याला माझ्या? हां, हे आहे. पुन्हा आलेत कॉम्बो ड्रेस शिवलेत. हे आहे, ह्याच्या एवढ्या सुया तुटल्यात, मी काय सांगू. ह्या मागचा गळा आहे, ह्यो पॅडेड दिसतच असेल, 34चा आहे हा. अजून म्हणजे काही सुद्धा हातशिलाई वगैरे केलेली नाही. तर पुढं गळा गोल होता, मी म्हटलं असा बनवून घे, तर हे असं आहे. काय नाही, आता पॅडेड हे आहे ना, तर आता हातशिलाई वगैरे अजून करायची आहे. हे बघू शकता, हातशिलाईच्या अलावा इकडच्या बायका घालत नसते, पण छान वाटतोय ना. आणि सुया एवढ्या तुटल्या, मी काय सांगू तुम्हाला. असा गळा आहे आणि हा रेडीमेड होता 16 उंचीचा, त्याला आता मी 14 उंचीचा केला आहे. पूर्ण कटिंग करून मागणं पुढणं बंद. जसं मागं एक मी राजश्रीसारखी आपली मराठी मुलगी होती, त्याचा बनवून दिलेला, तो छोट्या बाजूचा होता. ह्याच्या एवढ्या म्हणजे याच्यापेक्षा लहान होता एवढा, थोडासा कमी. हे जास्त बाजू आहे. हे माझ्या मापाचा ब्लाऊज आहे उंचीला आणि तब्येतीने पण. ती आहे 34 छातीची, मग त्याला होणार नाही. मग ह्या ब्लाऊजला पूर्ण खोलून आणि ह्याला पण पॅड चेंज केलं. पॅड कुठे गेलं ती तुम्हाला दाखवते. माझं तोपर्यंत स्टोरेज पॅक होईल. कुठे गेलं काय माहीत. खराब पॅड होते कप लावण्याचं, तर कप नवीन आणले चांगल्या क्वालिटीचे. तर कप जोडले मी असं, ती काय नाही असं दिसतं, पण ती बरोबर मापाचंच आहे. हे कपडे जसं हे दिसते ना, तर मी पूर्ण मग खोलून, मागचा हुकाचा नव्हता हा, ह्याचा होता, झीप होती साईडला, जसं की झीप. तिला म्हटलं थोडं खोलून दे मला, ती खोलून दिलं. मग झीप हटवली आणि बॅक साईडचा मी असं हे केलं, काच बटन केले. आता त्याला हात शिलाई, काच बटन लावायचे आहेत. तर हे का असा हे असा लावून जाईल. आणि ह्याला फिटिंग टाकले आणि काच बटनचं हे केलं, पॅड ते पहिलेचं काढलं आणि दुसरं पॅड मी सेट केलं. तर बघू शकता तुम्ही, 34चा हा ब्रँडेड म्हणजे चांगला क्वालिटीचा पॅड आणलेला आहे, 50 रुपयेवाला कप. तर हा ह्याला पण कप तेच कस्टमर आहे. तर चला, असा मी रेडी केलेला आहे ह्याचा रेडीमेड ब्लाऊजचा. तिचा माप खूप कमी आहे, तर कसं वाटतोय हाय ना? तर चला फटाफट, स्टोरेज संपला माझा. हा शिवला आहे दुसरा तिचाच. तर हे पण बॅक गळ्याचाच आहे. संपल संपल आता माझा स्टोरेज. तर हे बघा, हे खूप छान आहे. फोर टक्स आहे, क्रॉसेस आहे, पुढचा गळा नाही, बॅक साईडचंच नेक आहे. तर इतका सुंदर झाला आहे ना हा पण ब्लाऊज खूप छान आहे. तर बघू शकता, बॅक साईडचा आहे, छोटीशी हे असं आहे. व्ही गळा ठेवला आहे मागचा आणि पुढचा आहे हा डिझाईन आहे. तर मागचा व्ही आहे आणि पुढचा पानगळा आहे. तर बघू शकता, कॅनव्हास वापरलेला आहे, दोन्ही साईडला असे कॅनव्हास वापरलेत आपण. ठीक आहे, आता हात शिलाई आहे, ह्याला पण कॅनव्हास वापरलेला आहे. तर चला, स्टार्ट करते. तर कसे वाटले ब्लाऊज नक्की सांगा. आता हात शिलाई वगैरे सगळेच तयारी करते. पुढे डान्स करताना गायू इतक्या जोरात मम्मीवर पडली, बाप रे बाप.
नको. अरे, गाना सुनना चाहिए.
शांति से सुनते चालले. कैसे काट काट के लगाया रे वो.
अरे वाह, कितना अच्छा डांस कर रहे हो, वाह. करिश्मा का बेटा है ना? कोई है ना, बेटा हुआ है ना उसको तो, है ना? देखा था ना.
करीना कपूर है, इसकी बहन हो.
अच्छा.
इसको भी है, बड़े बच्चे हैं इसके पर.
ना. ए, गला कैसे पकड़ दिया बघा गड्या. पिलो, स्टोरेज बहुत कम कम है.
आपके पास बस.
हाँ, कोई नहीं, मैं कर दूंगी उससे डिलीट. स्टोरेज कमी होऊन जाते. तर आता अजून आपल्याला चौघीचं कॉम्बो ड्रेस ठेवायचा आहे. कॉम्बो म्हणजे आता तुम्ही ह्याच्या आधी बघितलेलंच आहे. तर आता हे चौघीचे कॉम्बो ड्रेस आलेला आहे मल्टीमध्ये. आणि कितीला मटेरियल काय आहे हे सगळं सांगते तुम्हाला. हा?
फिर दिखाओ ना हमको.
बघितलं का? क्यों, तुम पता है अभी तब देखो.
उनको पसंद है ना.
अच्छा, ती ओगी देखो, ओगी हम देखो. अरे, तुमने तुमने पीछे चले गए ना सबको.
है, मैं चेयर पे बैठी हूँ.
तर पिलू पण इथंच आहे. चला, इस्त्री करायला लागल.
कौन सी वाली चेयर पे देखना है क्या?
एवढे साऊथचे आहेत ना, तर त्यांना अस्तर हातात पण लागतो.
ये वाली.
थोडासा रुक ना पिलू.
दीदी.
तर हातात पण लागतो. पीछे इधर खिसक जा.
देंगी.
तर हातात पण लागतो. तर अस्तर ना धुतेत आणि असंच घेऊन येते. मग मी सगळं प्रेस करावं लागतं.
मैं बैठी हूँ पहले.
हे आहे अस्तर.
बैठ बैठ.
हा, ही प्रेमाचं आहे. प्रेमा नाव सांग टाकाय सांगितलंय. सगळ्यांचं एकसारखं असल्यामुळं मी कन्फ्यूज ना हो. कुणाची बॉडी अशी आहे दोघीची, दोघीची अशी आहे माझ्यासारखी, दोघीची जादा हेवी आहे. किशो, हट जा पिलू. ह्या दोघी बघा मधीच निसरते. तर का नाही, दोघी हेवी आहेत, दोघी माझ्यासारख्या आहेत. त्यासाठी ना आज तरी एकसारखेच मागवलेत, पण धुवून का नाही नुसतं सुकवते तर घेऊन येते. आणि त्यात का नाही किशा, हट जा ना.
उठ. हट जा, हट जा बेटा, मैं कुछ गाड़ी बना रही हूँ.
मी माझी मी बडबडत बडबडतच राहते.
गाड़ी बनाती हूँ, उठ.
तर मी मी नावं टाकून घेते, तरी पण त्यांनी आत्ताच्या वेळी काय केलंय?
ये देख, यहाँ पे गेम भी है. ये
अश्विनी जी आहे ना साऊथची, ह्यांच्याच ह्याची ह्यातली एक, तिचे तर पाच सहा ब्लाऊज झाले, सात आठ ड्रेस झालं.
गेम करा. अरे हट ना जा.
हट हा, सात आठ ड्रेस. पळाली बघा, जाऊ. तर चला.
बार बार कैमरे में आ
ड्रेस बघून घ्या. आज एक चेअर आपली पिलू आणलेली आहे पप्पानी.
इशू कराई.
Issue issue.
Issue issue पिशू पिशू.
तर चला, हा असा आहे मटेरियल, खूप छान आहे.
वाओ, नीचे क्या है वो बटन जैसा जो गले का?
ये गले का आहे ना?
हाँ.
तर ही गळ्याचा आहे.
जो भी बहुत सुंदर है.
ह्याच्यावर ओढणी गुलाबी कलरची आहे, राणी कलर, लाईट राणी आहे.
मम्मा, कपड़ा
वो कपड़ा लेके ना उद्या उदी खाती राणी.
ये
प्लास्टिक उस कागज में, कागज में, हाँ.
ये
हाँ, दूसरे, हाँ.
मुझे ये कपड़ा बहुत सुंदर लगा.
तो तुम्हें क्या बनाना है बता, मुझे ऑर्डर दे देती हूँ. तो 400 हाँ, यही मुझे लिंक ले ली ना, मैंने लिंक ले ली.
सेम ऐसा?
459 मध्ये आहे. कलर दिखा दे ना उनको, मैं ये बोल रही हूँ. तर ही पॅन्टीचा कपडा आहे बघा, लाईट राणी आहे, लाईट पिंक. ह्याच्यावर कुठलाही कपडा चालू शकतो, म्हणजे प्लाझो, लेगिन्स कुठलंही चालू शकते. रामा green, green, golden, yellow, red, pink, खूप सारे कलरची, म्हणजे मल्टीवेअर आहे, मल्टी कलर आहे. त्यासाठी मी आता आणून दिलंय. म्हणली मॅडम कोणतरी त्यातली एक जाणार आहे, त्यासाठी मला लवकर शिवायला सांगितलेलं आहे. आता करून घेते इस्त्री. काल दिलेला आहे, काल पण काय कटिंग केलंच नाही त्यांचं, आज पण नाही केलं. आज नुसतं मी पिलूर चुपचाप बेस. तर आज पण मी झोपून राहिली, डोकं दुखायला लागलं, जेवण बनवायला लेट झालं, त्यामुळं नाही काय मी लक्ष दिलं नाही जास्त करून. सुट्टी असली की लई कन्फ्यूज होऊन जाते, पोरं उठत नाहीत आणि घरातली कामं होत नाहीत त्यासाठी. आणि रुटीन आपली कामावर गेलं जात असते ना, रुटीन चालूच असते ना. तर चला, हा एक ड्रेस झाला, सेमच आहेत तसे. आता कटिंग करते ना बघा. हा पण येत आहे, राणी कलरची पॅन्ट आहे तिघी चौघींची, हा पण तसाच आहे. तर आपण आता माझे स्टोरेज खतम झालेला आहे. हा पण आहे, सगळ्यांची नाव आहेत, पण मला अगोदर आता ह्यांना हे करून घ्यायचं आहे आणि हे खोलून का लावायचं आहे. हे पिलू, पास ले जाके दिखा दे, ये बटन वाला दिखा दे. हा, तर मला ते काढायचं आहे बरं का, काढून काढून लावायचं आहे. गळ्याला पायपिंग आहे, मागं पायपिंग आहे, हातावर पायपिंग आहे. तर डिझाईन टाकूनच बनवायचं आहे.
मुझे आप इसके
तर बनल्यानंतर दाखवते. चला, आता मी प्रेस करते हा.
मुझे आप इससे एक छोटी स्कर्ट बनाना और एक टूटू का टी शर्ट.
हाँ?
टी शर्ट और स्कर्ट.
हाँ, चलो ठीक आहे. चला, मी अभी प्रेस करून घेते.
चलो बाय. सॉरी, मैं बाय नहीं किया.